नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी दैनिक चालू घडामोडी या सत्रात तुमचं स्वागत आहे. आज तारीख आहे 18 मे 2023. आपण बघणार आहोत आजच्या संपूर्ण दिवसाच्या चालू घडामोडी. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह दिल्लीत 8व्या अखिल भारतीय पेन्शन अदालतचे उद्घाटन करणार आहेत. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह 17 मे रोजी दिल्लीत 8व्या अखिल भारतीय पेन्शनचे अदालतचे उद्घाटन करणार आहेत. पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागातर्फे आयोजित या उपक्रमाचा उद्देश जुनाट पेन्शन संबंधित प्रकरणांचे निराकरण करणे आहे. या व्यतिरिक्त मंत्री 50व्या निवृत्तीपूर्व समुपदेशन कार्यशाळेचे अध्यक्षस्थान करतील. सेवानिवृत्त नागरी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीमध्ये सुरळीत संक्रमणासाठी आवश्यक माहिती आणि मार्गदर्शन प्रदान करेल. वळूया पुढील बातमीकडे. भारत आणि इंडोनेशिया यांच्यातील द्विपक्षीय नौदल सराव समुद्र शक्ती 23 सुरू झाला आहे. ASW corvette IEANS कवरत्तीचे भारतात बांधले गेले आणि डिझाईन केले गेले. 14 ते 19 मे 2023 या कालावधीत चौथ्या भारत इंडोनेशिया द्विपक्षीय सराव समुद्र शक्ती 23मध्ये सहभागी होण्यासाठी बाटम, इंडोनेशिया येथे पोहोचले आहे. भारतीय नौदलाचे डॉर्नियर सागरी गस्ती विमान आणि चेतक हेलिकॉप्टर देखील या सरावाचा भाग असतील. तर इंडोनेशियन नौदलाचे प्रतिनिधित्व KRI Sultan Iskandar Muda CN 235 सागरी गस्ती विमान आणि AS 565 panther helicopter करतील. वळूया पुढील बातमीकडे. भौगोलिक संकेत GI tag केलेल्या वस्तूंच्या कमाल संख्येच्या बाबतीत उत्तर प्रदेश आता देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. भौगोलिक संकेत टॅग केलेल्या वस्तूंच्या कमाल संख्येच्या बाबतीत उत्तर प्रदेश आता देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. राज्याला आणखी तीन एक जिल्हा एक उत्पादन ODOP हस्तकलेसाठी GI tag मिळाले आहेत, ज्यामुळे राज्यातील GI tag केलेल्या उत्पादनांची संख्या 48वर पोहोचली आहे. तीन नवीन टॅग केलेल्या ODOP हस्तकला म्हणजेच मैनपुरी तारकाशी माहोबा, गौरा स्टोन क्राफ्ट आणि सांबाळ शिंगाची कलाकुसर. GI tag ही उत्तर प्रदेश राज्यासाठी एक मौल्यवान संपत्ती आहे. हे राज्याच्या पारंपरिक हस्तकला आणि उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी मदत करते आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देण्यास देखील मदत करत असते. बघूया पुढील घडामोड. सरकारने रवनीत कौर यांची भारतीय स्पर्धा आयोगाच्या CCI अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. अशोक कुमार गुप्ता यांनी ऑक्टोबर 2022मध्ये पद सोडल्यापासून स्पर्धा नियामकासाठी पूर्णवेळ अध्यक्ष नाही. CCI सदस्य संगीता वर्मा गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. रवनीत कौर 1988 पंजाब केडर IAS अधिकारी यांची नियुक्ती कार्यभार स्वीकारल्याच्या तारखेपासूनच 5 वर्षांच्या कालावधीसाठी किंवा 65 वर्षे पूर्ण झाल्याच्या तारखेपर्यंत किंवा पुढील आदेश येईपर्यंत यापैकी जे लवकरात लवकर असेल त्यानुसार असेल. बघूया पुढील बातमी. पेटीएमने भावेश गुप्ता यांची अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केली. पेटीएमची मूळ कंपनी 197 कम्युनिकेशन्स लिमिटेडने फिनटेक कंपनीचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी CEO म्हणून भावेश गुप्ता यांची नियुक्ती जाहीर केली. याआधी वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले गुप्ता आता पेटीएममधील विविध उभ्यांवर देखरेख करण्याची जबाबदारी स्वीकारतील, ज्यात कर्ज देणे, विमा, ऑनलाईन आणि ऑफलाईन पेमेंट, ग्राहक पेमेंट आणि वापरकर्ता वाढ, ऑपरेशनल जोखीम, फसवणूक जोखीम यासारख्या महत्त्वाच्या उपक्रमांचे नेतृत्व करणे समाविष्ट आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. HPCL Una येथे 500 कोटी रुपयांचा इथेनॉल प्लांट उभारणार आहे. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड HPCLने उना जिल्ह्यातील जीतपूर बाहेरी येथे अत्याधुनिक इथेनॉल प्लांट उभारण्यासाठी वचनबद्ध असल्याची घोषणा मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुखू यांनी केली. 500 कोटी रुपयांच्या अंदाजे खर्चासह या प्रकल्पाचे उद्दिष्ट प्रदेशात इथेनॉलचे उत्पादन वाढवणे आणि स्थानिक समुदायांसाठी रोजगाराच्या असंख्य संधी निर्माण करणे हे आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. अर्थातच बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचा पत्ता आहे दुसरा मजला, वडनगरे भवन, सर्कल सिनेमासमोर, अशोक स्तंभ, नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक आहे 9225129680, 9225129681, म्हणजेच 9225129680, 9225129681. आमचा ईमेल ID आहे spectrumnashiksp@gmail.com. तसेच आमचा URL आहे https://www.spectrumias.in.